आद्य पत्रकार बाळशास्त्री जांभेकर यांच्या जयंतीनिमित्त सहा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी पंचायत समिती हॉल हो येथे आमदार काशीराम पावरा यांच्या अध्यक्षतेखाली पत्रकार दिन साजरा करण्यात आला या प्रसंगी उपविभागीय पोलीस अधिकारी सुनील गोसावी गटविकास अधिकारी प्रदीप पवार नायब तहसीलदार अधिकार पेंढारकर जिल्हा परिषदेचे उपाध्यक्ष देवेंद्र पाटील भाजपचे माजी तालुकाध्यक्ष राहुल रंधे नगरसेवक हेमंत पाटील ज्येष्ठ पत्रकार अरुण दलाल राजेंद्र पाटील रत्नदीप सिसोदिया आदी उपस्थित होते। उपस्थित पाहुण्यांचा सत्कार पत्रकारांच्या वतीने करण्यात आला तर विधानसभेवर चौथ्यांदा आमदार म्हणून भरघोष मताने निवडून गेल्यामुळे आमदार काशीराम पावरा यांचा विशेष सत्कार करण्यात आला तसेच सदर कार्यक्रमात शहरातील विविध क्षेत्रातील प्रतिष्ठित व्यक्तीकडून पत्रकारांना भेटवस्तू देण्यात आल्या यावेळी पत्रकारांच्या वतीने शहरात कॅफे बंदची मागणी करत एकमताने ठराव करण्यात आला तसेच पत्रकार भवनाची मागणी करण्यात आली असता जिल्हा परिषदेचे उपाध्यक्ष देवेंद्र पाटील यांनी प्रतिसाद देत करवंद शिवारात जागा उपलब्ध करून देण्याचे आश्वासन दिले तर आमदार काशीरामदादा दादा पावरा यांनी लवकरच पत्रकार भवन बांधण्याची पूर्ण प्रयत्न करण्यात येतील असे सांगितले कार्यक्रमाचे प्रास्ताविक व सूत्रसंचालन ॲडव्होकेट ज्ञानेश्वर थोरात यांनी केले तर आभार महेंद्र माळी यांनी मानले दरवर्षी महेंद्र महेंद्रमाळी गोपाळ लक्ष्मण ज्ञानेश्वर थोरात ही सर्व पत्रकार मंडळी आपला व्यवसायातला वेळ काढून याचं नियोजन करत असतं खरं तर आपलाच दिवस आणि आपणच नियोजन करावं याच्यासाठी दुसऱ्या यंत्रणेने आपल्याला बोलवावं आणि त्याच्याकडे लक्ष घालतील आमचे हेमंत भाऊ किंवा राहुल भाऊ पत्रकारांचा दिवस आहे आम्ही येताना राजूबापून आमचं बोलणं चाललं होतं तेव्हा पत्रकार दिनाच्या शुभेच्छा त्यांना म्हटलं पोळ्यासारखं झालं आहे तुम्हालाही सेम टू यू म्हटले कारण पत्रकारांनी पत्रकारांना शुभेच्छा द्याव्या आणि पत्रकारांनी पत्रकारांसाठी कार्यक्रम का आयोजित करावा कारण वर्षभर आम्ही तुम्हाला झेलतो फिरतो प्रसिद्धी देतो तर तुमच्याकडनं माफक अपेक्षा आहे आणि ह्या वेता आपण दरवेळेस मांडत असतो पण तो सुधारणा काही होत नाही तर किमान पुढच्या वर्षी आपल्या तालुक्याचे महाराष्ट्रात एक नंबरने निवडून आलेले आमदार साहेब या गोष्टीची गांभीर्याने दखल घेतील आणि आपला कार्यक्रम ते अरेंज करता आपण पाहुणे म्हणून त्या कार्यक्रमाला जाऊ असं अशा बाळगायला काही कारण नाही पत्रकार नसतो तर तो, तो समाजाचा एक तिसरा आधारस्तंभ असतो म्हणून त्याच्या लेखनीतनं म्हणा किंवा त्यांच्या कुठल्याही याच्यातनं जर निघालेली जी काही बातमी असते ती जनतेपर्यंत पोहोचते आणि त्या बातमीचं कुठेतरी तथ्य असतं आणि तथ्य असलेली बातमी असली म्हणजे त्याला कुठेतरी वेगळं स्वरूप तयार होतं आणि ती जनजागृती करण्याचं काम आपल्या माध्यमात होत आहे मी आवर्जून सांगेल एक छोटीशी खंत आहे ती काही खूप मोठी नाहीये ती खंत त्यांनी आपल्या सोबत म्हणजे आम्हाला बोलून आणि मग ती व्यक्त करून दाखवली याच्याबद्दल आम्हाला थोडी खंत आहे परंतु ही गोष्ट आम्ही सुद्धा समजून घ्यायला पाहिजे होती ती त्यांच्या सांगण्यात का असे ना ज्येष्ठ या नात्याने का असे ना ती आम्ही शंभर टक्के आवर्जून मनावर घेऊ आणि मी आणि हेमंत दोन दोड़ मिनिटात चर्चा केली आणि जो कार्यक्रम असेल पुढच्या वर्षीचा जो कार्यक्रम असेल हो त्याच आयोजन आम्ही नियोजन आम्ही दोघंजण करून घेऊ आणि तुम्हाला आम्ही आम्ही आमंत्रित करू आपण सगळेजण याल